जनता विद्यालयाची शिक्षण क्षेत्रात गगनभरारी, जिल्ह्यातील शाळांनी जनता विद्यालयाचा आदर्श घ्यावा, माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे. एका झाडाचा एका झाडाचं चौसष्ट वर्षानंतर अविरत वटवृक्ष झाला असून जिल्ह्यातील शाळांनी जनता विद्यालय याचा आदर्श घेणे गरजेचे असल्याचे मत लातूर ग्रामीणचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे यांनी बोलताना व्यक्त केले. तालुक्यातील मौजे पोरेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक, पालक सुसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रगीताने झाली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संतारामजी चेवले, अण्णासाहेब शिंदे, बापू शिंदे, मनोहर मोरे, रामलिंग पाचेगावकर आदी संस्थेच्या पाया रचणाऱ्या मान्यवरांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, रेणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे, स्नेहल देशमुख, रमेश सोनवणे आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांकामध्ये प्रथम, द्वितीय शिवाय राज्यस्तरावर विद्यार्थी गरुड झेप घेतल्याबद्दल या विद्यार्थी, शिक्षक, पालक संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे म्हणाले की, एका ग्रामीण भागातील शाळा असूनही अविरतपणे मागील चौसष्ट वर्षानंतरही अशा पद्धतीने त्याचं कार्य याचा आदर्श तालुक्यासह जिल्ह्यातील शाळांनी घेणे गरजेचे असल्याचा असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पालक मेळावा विविध मान्यवरांनी हजेरी लावून आपल्या प्रतिक्रिया ऋणानुबंध व्यक्त केले. या जनता विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी रा यांनी राष्ट्रीय, राज्य पातळीवर गरुड झेप घेतल्याने त्यांच्या माध्यमातून कौतुकाची थाप देण्यासाठी आजच्या या संवाद सुसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पोरेगाव, सिंदगाव, अंदलगाव, इटी, शेरा, निवाडा, पोरेगाव तांडा, डिगोळ तांडा, खानापूर गावातील महिला, पुरुष, पालक प्रतिनिधी, पत्रकार आदी मान्यवरांची लक्षणीय उपस्थिती होती. या सुसंवाद मेळाव्याचे प्रास्ताविक मुख्याध्यापक धनंजय तट यांनी तर सूत्रसंचालन जुक्ता संघटनेचे राज्याचे प्राध्यापक शिवराम सूर्यवंशी तर आभार हनुमंत केसरे यांनी मानले. या मेळाव्याला जनता विद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष यादव, सदानंद शिंदे, दिगंबर केसरे, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पोरेगावहून वाल्मिक केंद्रे, Marathwada chief bureau, Rajmantra news, Latur.